Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. सांगलीत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीचे जंगी नियोजन करण्यात आलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी जिल्ह्यातील मराठा समाज पुन्हा एकदा सज्ज झालाय. गुरुवार आठ ऑगस्ट रोजी सांगली येथे जरांगे पाटील यांची रॅली आणि सभा संपन्न होणार आहे. जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी खानापूर तालुक्यातील गावागावातून देखील जोरदार तयारी करण्यात आली आहे. शंकरनाना मोहिते आणि मराठा बांधवांनी शक्ती प्रदर्शनासाठी तालुक्यातील गावागावात बैठकांचे सत्र सुरू केलंय. खानापूर तालुक्यासह जिल्ह्यातून सांगली येथे रॅलीसाठी लाखो मराठ्यांनी एकत्र यावे असे आवाहन शंकरनाना मोहिते यांनी पत्रकार परिषदेद्वारे केलंय.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय. खानापूर तालुक्यातील व परिसरातील सकल मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये गुरुवार दिनांक आठ रोजी मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅली यासाठी येत आहेत. तर ते दुपारी दोन वाजता क्रांतिसिंह नाना पाटील चौक, विश्रामबाग ते राम मंदिर चौक, सांगली या ठिकाणी रॅली, शांतता रॅली काढून हा आपला मोर्चा तिथं सभेत रूपांतरित होणार आहे. या शांतता रॅलीला संपूर्ण सांगली जिल्ह्यातून लाखो मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. मी मीडियाच्या माध्यमातून खानापूर तालुका व परिसरातील सर्व मराठा बांधवांना, मराठा युवकांना आग्रहाची विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलच्या रॅल्या काढून या शांतता रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सांगलीला उपस्थित राहिलं पाहिजे. आपल्या खानापूर तालुक्यामध्ये साडे दहा हजाराच्या दरम्यान कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. याचाच अर्थ एका घरामध्ये जर वीस वीस लोक पकडली तर कमीत कमी एक लाखभर लोक या आरक्षणामुळं फायदा त्यांना झालेला आहे. यामुळंच आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही या आरक्षणापासून वंचित आहेत त्या लोकांना या आरक्षणाचा फायदा व्हावा यासाठी जी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आणि अनेक माध्यमातून आंदोलनं केली, तर याचाच एक भाग म्हणून सांगलीला आठ तारखेला गुरुवारी दुपारी मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत. तरी या रॅलीसाठी आपण सर्वांनी आलंच पाहिजे, कारण ती आपल्या सर्वांची गरज आहे. येणाऱ्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपणाला या रॅलीमध्ये जावं लागेल आणि आपण ही त्याच जोशमध्ये या रॅलीला येचाल अशी मला शंभर टक्के खात्री आहे.
मागील दीड वर्षाच्या काळामध्ये मनोज जरांगे दादा पाटील हे आंदोलन करत असले तरी बऱ्याच ठिकाणी सरकारकडून पण संभ्रम केला जात आहे. आत्ताच उदाहरण द्यायचं झालं तर ईडब्ल्यू एस सारखं जे इकॉनॉमिक विकर सेक्शन जे केंद्राचं आणि राज्याचं आरक्षण असतं त्यातलं राज्याचं आरक्षण सरकारनं बंद केले, त्यामुळे अनेक मराठा बांधवांचं यामध्ये नुकसान झालेलं आहे. तरी या बाबतीत सुद्धा सरकारने गांभीर्याने घेऊन जे आमच्या मराठा बांधवांचं नुकसान होत आहे त्या संदर्भात सगळ्या समाजाला भले एक आरक्षण घ्यायचा जरी कायदा किंवा नियम असला तरी सगळ्या समाजाला चांगलं आरक्षण मिळेल आणि आमच्या मुलांचं आणि युवकांचं नुकसान होणे यासाठी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही सरकारला विनंती.
आठ तारखेच्या सभेसाठी लाखोच्या संख्येने खानापूर तालुक्यातून लोक सांगलीला जात आहेत. आम्ही सगळे येत आहोत, जरांगे साहेब पण येत आहेत. तुम्ही सर्वांनी सांगलीला येणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही बघताय गेली एक दीड वर्ष झालं आपल्याला आरक्षणाच्या ह्याच्यात सरकार खेळवत ठेवतंय. त्यासाठी मनोजदादांनी पूर्ण महाराष्ट्र पेटवून उठवलाय. आज झोपलेला मराठा जागा केलाय आणि त्यासाठी सांगलीला सभा आहे, रॅली आहे. लाखोच्या संख्येने तुम्ही सांगलीला यावं हीच अपेक्षा करतो आणि सर्व लोक येतील ही ग्वाही देतो.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.